नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
भारतीय मातृदेवतांचा इतिहास भाग 20 मध्ये आज आपण आहोत. मागच्या भागामध्ये आपण डाकिनी या मातृदेवतेबद्दल चर्चा केली आणि या भागामध्ये जसं मागच्या भागामध्ये जाहीर केल्याप्रमाणे हारिती म्हणजे जीवती व हारिती या मातृदेवतांची आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मी इथं श्रोत्यांना सांगू इच्छितो, डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं प्राजक्त प्रकाशन आणि विश्वकर्मा प्रकाशनाकडून मागवून घ्यावीत. अर्थात ती ऑनलाईनही उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ती पुस्तकं मागवण्यासाठी आम्ही संपर्क क्रमांकही व्हिडिओमध्ये देत आहोत. त्या क्रमांकाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही पुस्तकं मागवू शकता. आदिमाया, भारतीय मातृदेवता, सणांची सत्यकथा, दैवतांची सत्यकथा, असत्याची सत्यकथा ही पुस्तकं आपल्या हिंदू धर्माची परंपरा, इतिहास जाणून घेण्यासाठी उपयुक्त आहेत. तरी प्रत्येकाने पुस्तकं मागवावीत, त्यावर चिकित्सक बुद्धीनं विचार करावा. सर, आज आपण जाणून घेणार आहोत जीवती व हारिती या मातृदेवतेबद्दल काय सांगता येईल?
तर आपल्याकडे आता श्रावण महिना चालूच आहे आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो एक सण येतो म्हणजे आषाढ महिन्याचा शेवट
हो.
होण्याच्या पूर्वी जी अमावस्या येते, आषाढी अमावस्या ज्याला म्हणतात, ते जीवती अमावस्या आहे. आणि हा जीवती शब्द आता अनेकांना माहित आहे की ज्या घरामध्ये लहान बाळ आहे तर त्या बाळाच्या रक्षणाकरता आपला जो दरवाजा आहे घराचा मुख्य प्रवेशद्वार, तर त्याचा जो आहे असतं चौकट असते, त्या चौकटीला सोनेरी रंगाचं एक चित्र छाप असलेली एक ज्योतीची प्रतिमा लावण्याची प्रथा आहे. सोनार जातीचे लोक हे लावतात. पूर्वी केव्हा तरी सोनं स्वस्त होतं किंवा सहज उपलब्ध होतं, त्या काळात सोन्याच्या अशा प्रतिमा लावल्या जात असाव्या, किंवा जरी त्या दाराच्या चौकटीवर लावल्या नाही तरी लहान मुलांच्या गळ्यात मात्र सोन्याची अशी प्रतिमा आजही लावण्याची प्रथा आहे. तिला जीवतीची प्रतिमा म्हणतात.
अच्छा, हा.
हा, आता जीवती हा शब्द प्रचलित आहे, पण आली कुठून? तर ती आली निर्ऋतीपासून.
अच्छा.
निर्ऋती ही पहिली मातृदेवता आहे आणि तिची अनेक रूपं आपण पाहिली की अगदी ज्येष्ठा गौरीपर्यंत तिची पूजा करण्याची प्रथा आहे. तशी जीवती अमावस्या ती प्रामुख्याने खऱ्या अर्थाने श्रावणाच्या पूर्वीचा पहिला सण, आषाढ हा महिना चातुर्मासात आणि त्याच्यामध्ये जो सण येतो तो जीवती अमावस्या आणि हा लहान मुलांच्यासाठी आहे. तर त्यावेळेस एक देवतीची प्रतिमा सोन्या किंवा चांदीच्या, ज्यांना चांदी शक्य आहे चांदी, ज्यांना सोनं आहे त्यांना सोन्याच्या पत्र्यामध्ये कोरलेली किंवा छापाने उठलेली असते, काळ्या दोऱ्यात तिला बांधतात लहान बाळाच्या गळ्यात. तर तसं जर केलं समजा आपण तर बाळा जीवाचं रक्षण करते. म्हणून जीवतीचं नाव आणखी एक आहे जिवंतिका.
अच्छा,
म्हणजे हा जिवंत ठेवणारी. आणि ती म्हातारी आहे, म्हणजे निवृत्तीचं एक रूप जे आहे शीतला माता किंवा खूप नंतर चामुंडा हे सुद्धा एक म्हातारा आहे, किंवा धुमावती नावानी दशमहाविद्यामध्ये ज्या निवृत्तीला पूजली जातं ती म्हातारी आहे. म्हातारी याचा अर्थ तिने खूप जग पाहिलं आहे, तिने सगळे अनुभव घेतलेले आहेत, लहान बाळांना काय काय होतं, कोणते आजार होतात याची जाणीव तिला आहे, म्हणून तिला म्हातारी म्हटलं आहे. तिचा एक श्लोक आहे, तर तो श्लोक तिच्याबद्दल जो श्लोक आहे तो असा आहे: जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षा व्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. म्हणजे पूर्ण काम म्हणजे सगळ्या प्रकारच्या इच्छा पूर्ण करते तू, लहान बाळांना रक्षण करणारी महाशक्ती आहे. आणि म्हणजे काही ठिकाणी तिला बालग्रह म्हटलेलं आहे, पण या ठिकाणी मात्र तिला चांगलं म्हटलं आहे. त्याचा अर्थ असा आहे, हे वृद्ध बालयुक्त, बालयुक्त म्हणजे तिच्या अवतीभोवती बाळं आहेत, लहान लहान बाळं आहेत, दायिनी, बालकांचे रक्षण करणारी महाशक्ती रूपिणी आणि जिच्या सर्व इच्छा तृप्त झाल्या आहेत, अशी जिने जास्त सुखी जीवन किंवा समृद्ध जीवन अनुभवलं अशा जिवंतिका देवी तुला नमस्कार असो, अशा तऱ्हेचा हा श्लोक आहे. तर अशा तऱ्हेने जीवती पूजन हे महाराष्ट्रात आहे. आणि या दरम्यान एक चित्र भिंतीवर लोक लावतात, जे जे कुटुंब वत्सल लोक आहेत, ज्यांच्याकडे बाळ आहे, भरलेलं घर आहे, तर अशा ठिकाणी स्त्रिया जीवतीची पूजा करताना चित्र लावतात, छापील चित्र, ते अतिशय प्रचलित आहे. तर त्या जीवती नावाची एक महिला जी अगदी महाराष्ट्रीय ज्या महिला असतात तशा अगदी नऊवारी साडी किंवा लुगडं नेसलेली एक महिला, तिच्या अवतीभोवती लहान बाळ आणि त्या बाळांना खेळण्याकरता खेळणी, असं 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 चित्र आपण आता महाराष्ट्रात प्रामुख्याने पाहतो. इतर ठिकाणी आणखी वेगळ्या पद्धतीने तिची पूजा होते. तर तिची पूजा, तिचं एक बाळ तिच्या जवळ असतं मांडीवर, एखादं बाळ पाळण्यात असतं, म्हणजे अनेक बाळ तिला अनेक बहुपुत्रका पुत्रदा, अनेक मुलं असलेली असं म्हटलंय. तर तिला पूजा करताना आघाड्याची पानं, दुर्वा आणि फुलं यांची माळ केली जाते आणि तिला घातली जाते. आणि घराच्या दारावर वरच्या बाजूला पदक लावण्यात येतं प्रवेशद्वार. हा, तर तिची एक कथा सांगतात, म्हणजे श्रावण महिन्यात ती कथा सांगतात. ती कथा अशी आहे, म्हणजे स्त्रिया सांगतात एकमेकीला, एका राजाला मूल नव्हतं त्यामुळे त्याची राणी दुःखी होती. त्यावर मार्ग काढण्याकरता राणीने एका सुईणीला बोलून कोणाचं तरी मूल चोरून आणायला सांगितलं. म्हणजे मूल बाळ होत नाही म्हणून मूल चोरण्याची पद्धत अजूनही आहे. आता तर डॉक्टर नर्सेस करतात, पण पूर्वी ज्या डॉक्टर किंवा नर्सेस नव्हत्या तेव्हा घरीच बाळंतपण व्हायचं. तेव्हा जी बाळंतपण करणारी स्त्री आणि ती प्रामुख्याने मातंग असायची, मांग जातीतली असायची. तर हा, तर हे महत्वाचं आहे. तर तिने हो म्हटल्यावर राणीने आपण गरोदर आहोत असं आपल्याला आता दिवस आहेत असं तिने भासवलं. आणि त्या गावातील एका ब्राह्मणाची पत्नी प्रसूत झाल्यावर सुईणीने तिचा मुलगा नाळ वारीसह राणीला नेऊन दिला. जन्मलेला आहे. इकडे ब्राह्मणाच्या बायकोला सुईणी सांगितलं, तुला मुलगा नव्हता, वरवंटा झाला आहे. आपल्याकडे नाव ठेवताना, मुलाचं नाव ठेवताना किंवा पाचवीच्या दिवशी वरवंटा जो आहे त्याला कापड लपेटतात आणि मग त्याची त्याला बाळ समजून पाळण्यात टाकतात. पाळण्यात टाकण्याचा जो कार्यक्रम असतो त्यात वरवंटा हे आजही वापरला जातो.
हो हो.
तर तिला वरवंटा झाला आहे असं ती म्हणते. त्या ब्राह्मणाच्या बायकोला दुःख होतं आणि इकडे राजाची बायको खुश होते की त्याला आपल्याला मुलगा झाला. तर ब्राह्मणाच्या बायकोने श्रावणातल्या दर शुक्रवारी जीवतीचं व्रत करणं चालू केलं, आपलं बाळ व्हावं म्हणून. आणि तिलाही माहित असतं आपलं बाळ झालं, पण ते आता कोणी चोरलं असेल, तर ती म्हणते माझं आपलं बाळ जिथे असेल तिथे सुखात राहो अशी तिने प्रार्थना केली आणि सर्व दिशांना तांदूळ उधळले. ते जाऊन राजपुत्रावर पडू लागले. आता ही कथा आहे, चमत्कारी कथा आहे. इकडलं तांदूळ इतक्या दूर जात नाही, राजवाड्यात तर शक्य नाही, पण गेले. हिरवं लुगडं हिरव्या बांगड्या तिने घालणं सोडून दिलं. कारल्याच्या मांडवाखालून जायचं नाही, तांदळाचं धुवण ओलांडायचं नाही असा नेम केला. राजाचा मुलगा मोठा होऊन राजा झाला. एकदा त्याला ब्राह्मणाची बायको दिसली. तिच्या सौंदर्यावर भाळून तो रात्री तिच्या घरी गेला. दारात बांधलेल्या वासराच्या शेपटीवर चुकून त्याचा पाय पडला. वासराने गाईला विचारलं की माझ्या शेपटावर पाय देण्याचं पाप कोणी केलं? गाय म्हणाली, जो आपल्या आईशी शरीर संबंध करायला कचरत नाही त्याला तुझ्या शेपटावर पाय देण्याचा काय सोरस होतो? राजाने ते ऐकलं. पश्चातापाने तो काशीला गेला. गया येथे पिंडदान करताना त्याने दोन हात वर आलेले पाहिले. त्याचं कारण त्याने पुरोहिताला विचारलं. तेव्हा तो म्हणाला की राज्यात जाऊन सर्व स्त्री पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे तुला ते कळेल. त्यानं तसं केल्यावर ब्राह्मणाची बायको तेथे आली. हा कथा आहे ही अर्थात. तर जेवायला आली. राजा स्वतः पंक्तीस तूप वाढू लागला. तो ब्राह्मणाच्या बायकोपाशी येताच तिला पाना फुटला व त्याची धार राजाच्या तोंडात गेली. त्यामुळे राजा रागावला. त्याची समजूत काढण्याकरता त्याची मानलेली आई आली. पण राजाला आनंद झाला. त्याने आपल्या आई बापांना वाडा बांधून दिला. जीवती त्यांच्यावर प्रसन्न झाली. म्हणजे त्यांना बाळ मिळालं. म्हणजे प्रत्यक्ष बाळ जन्माला आलं होतं, ते चोरलं गेलं होतं आणि मोठं झालं आणि पुढे मग खऱ्या आईला ते मिळालं, अशी कथा आहे.
म्हणजे जेवायला आली तीच राजाची खरी आई असं.
आता ही कथा, हा आई होती पण त्याला माहित नव्हतं. पण जेव्हा तिच्या स्तनामधून दूध बाहेर आलं तेव्हा त्याला प्रश्न पडला आणि त्याच्या तोंडात गेलं असंही म्हणतात. असं होत नाही कधी, इतकी मोठी धार काही पडत नाही. पण लोककथा अशाच असतात ज्यामध्ये अतिशयोक्ती असते आणि काही गोष्टी स्पष्टपणे सांगायच्या असल्या तर अतिशयोक्ती करावं लागते. आपण अंडरलाईन वगैरे करतो ना एखादी गोष्ट, तर हा अशी एक जुनी लोककथा आहे, खूप ठिकाणी ती वापरली गेली आहे. एखादी लोककथा एखाद्या दैवताशी संबंधित असते तेव्हा दुसऱ्या दैवताशी तिचा संबंध जोडला जातो. आता यात एक गोष्ट स्पष्ट आहे की ह्या अद्भुतता जाऊ द्या, चमत्कारिक गोष्टी जाऊ द्या, पण मायलेकाचं जे नातं आहे ते त्या नात्याचं महत्व यात सांगितलं गेलं आहे. आईबद्दलचं प्रेम, आईबद्दलचा आदर आणि आईच्या मनात बालकाबद्दलचं असलेलं वात्सल्य भाव हा अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे हे जे सिगमंड फ्राईडनी मांडले याच्या अगदी विरुद्ध सिगमंड फ्राईडचा जो शिष्य होता कार्ल युंग यांनी एक सिद्धांत मांडला आणि त्याला म्हटलं की आई आणि बाळ यांच्यातल्या ज्या मातृत्वाचं आणि वात्सल्यातील संबंध आहे त्याला त्यांनी मदर आर्किटाईप म्हटलंय. पहिलं जे आर्किटाईप आहे आदिबंध ते आईच आहे. हा हा तर आदिमाता त्याला म्हणतात. अशा तऱ्हेने ह्या शिव्या आहेत, पण हे काही प्रचलित गोष्ट नाहीये. तर कदाचित हे काही ठिकाणी झालं असेल म्हणून ज्योती विषयी जी कथा आपण आता पाहिली त्या कथेत आई आणि मुलाचं महत्व सांगितलं आहे. आणि म्हणून ज्योती अमावस्या हा जो सण आहे आपल्याकडे तो मदर डेच आहे एका परीने. काही ठिकाणी कार्तिक अमावस्येला तो साजरा करतात. हे अहल्या कामधेनू नावाचा ग्रंथ आहे, त्यातून आपल्याला कळतं. तर कार्तिकी अमावस्येला सुद्धा भिंतीवर जिवंतिका देवीची प्रतिमा काढावी असं त्यात म्हटलंय आणि त्या व्रताचं नाव आहे जीवत पुत्रिका व्रत. ज्योती आणि मुलाला जन्म देणारी, पालन करणारी, रक्षण करणारी या अर्थाचा हा शब्द आहे. आणि उत्तर प्रदेशामध्ये त्याचं स्वरूप कसं आहे ते पाहू आपण. तर उत्तर प्रदेशामध्ये आश्विन शुद्ध अष्टमीस पुत्रवती स्त्री आहे व्रत करतात. म्हणजे आपल्याकडे काही ठिकाणी कार्तिकी अमावस्येला करतात, तर आषाढी अमावस्या प्रसिद्धच आहे ज्योती अमावस्या. आणि चुकून कोकण आणि मुंबईकडे त्याला गटारी अमावस्या म्हणतात, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होतो, मग मटण बिटन खायचं नसते. म्हणजे आपण या इतक्या चांगल्या सणाचा गटार करून टाकलं. तर उत्तर याला अश्विन शुद्ध अष्टमीला साजरा करतात. तर हा सण केला किंवा उपवास केला तर पुत्र शोक होत नाही, मूल मरत नाही. पूर्वी मुलं मरण्याची रीत खूप होती, कारण मुलांना बोलता येत नाही, त्यामुळे त्यांना कोणता आजार झाला कळत नाही, डॉक्टरांना सुद्धा कळत नाही, अशा वेळी कोणती औषधं द्यावी हा प्रश्न पडतो आणि त्यातून अनेक मुलं दगावत असतात किंवा काही साथी होत्या त्या साथीमध्ये मुलं मरत असत. मग या कथा तयार झाल्या.
श्रोत्यांना मी सांगू इच्छितो, इथं अमावस्या या मातृदेवतेचा उल्लेख झाला, तर अमावस्या या मातृदेवतेचा आपण आढावा घेतला आहे भाग 12 मध्ये. आणि मगाशी निरुती या मातृदेवतेचा उल्लेख झाला, तर निरुती या मातृदेवतेचा इतिहास माहिती आढावा आपण घेतलेला आहे भाग 1 मध्ये, त्यांनी ते जरूर पाहावं. सर तुम्ही कंटिन्यू करू शकता.
तर कथा अशी आहे जी उत्तर प्रदेशामध्ये प्रचलित आहे.
हं.
जीमूत वाहन नावाचा एक राजा अरण्यात गेला आणि शिकार करीत असताना तिथे त्याला मलयवती नावाची राजकन्या दिसली आणि तिच्या सौंदर्यात तो भाळला.
हं, हं. हं. हं, हं. हं.
अशी ती त्याच्या प्रेमात पडली.
हं.
तिच्याबरोबर तिचा भाऊ होता. ही गोष्ट घरी आल्यावर आपल्या आई वडिलांना सांगितली आणि जीमूत वाहन शिकारीसाठी निघून गेला होता.
हं. हं.
त्याने डोंगरावर रडण्याचा आवाज ऐकला.
हं.
त्याचा माग घेत तो त्या आवाजाच्या दिशेने गेला. तेव्हा त्याने शंखचूर्ण नावाच्या नागाची आई रडत असताना त्याला दिसली.
हं, हं.
तिच्या मुलाला खाण्यासाठी गरुड येणार, तिचा मुलगा नेमून दिलेल्या जागी जात होता.
हं. हं.
त्यामुळे आई आपला एकुलता एक मुलगा जाणार या दुःखाने रडत होती.
हं.
राजाला हे कळलं तेव्हा तो त्या मुलाच्या जागेवर जाऊन बसला.
हं, हं.
तेथे गरुड आल्यावर त्याने आपलं भक्ष्य खाण्याकरता झेप घेतली.
हं.
आपल्या चोचीत नाग नसून मनुष्य आहे हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं.
हं. अच्छा.
दुसऱ्याने आपला जीव जीमूत वाहनाविषयी त्याला आदर वाटला.
हं.
त्याने त्याला प्रसन्न होऊन वर मागायला सांगितलं.
हं.
त्यावर तो म्हणाला की तू आजपासून कोणत्याही नागाला खाऊ नको.
हं, हं.
गरुडाने तथास्तु म्हटलं.
हं.
नागांना त्यामुळे जीवदान मिळालं.
हं.
इतक्यात मलयवतीचे वडील जीमूत वाहनाला शोधित तेथे आले.
हं.
त्यांनी तिचं लग्न राजाशी लावून दिलं.
हं.
तो दिवस आश्विन शुद्ध अष्टमीचा होता, म्हणून तेव्हापासून हे व्रत सुरू झालं.
हं. हं. हं.
आणि ज्या व्रताचं नाव आहे जीवत पुत्रिका अष्टमी.
हं.
अष्टमी हा अशा या व्रतात पुत्रप्राप्ती करता किंवा त्याच्या जीविताच्या रक्षणाकरता शालिवाहन पुत्र जिमुत वाहनाची पूजा करावी असं म्हटलंय.
हं. हं, हं.
त्यामुळे या व्रताचा संबंध नागकुळाशी असावा स्पष्ट दिसतं.
हं.
या व्रताशी संबंधित कथा आणि विधी यातून जीवती या देवतेविषयी काही माहिती मिळत नाही.
हं. हं, हं.
हा, म्हणून ही माहिती आपण थोडस संशोधन करत करत मागे उत्खनन करत जाऊया, काही करता सापडते काय.
हं, हं.
तर तिचं जे जीवतीचं एक नाव आहे ते जरा राक्षसी या नावाचं आहे.
हं, हं.
आणि जरासंध नावाचा जो एक राजा होता ज्याला भीमानी मारलं होतं आणि कृष्णाने ते कसं मारावं महाभारतात येते.
हं. हं.
तर तो जरासंध आहे तो या जीवतीचा मुलगा होता किंवा उपासक होता.
हं, हं.
तर जीवती पूजनाच्या वेळी म्हणाव्याच्या श्लोकामध्ये जिवंतिका या देवतेचा उल्लेख जरे म्हणजे म्हातारे या विशेषणाने केला.
हं.
तसेच त्याचा अर्थ पाहताना आपण वृद्धे हा अर्थ घेतला, परंतु ते तिचं मूळ नाव आहे असं तिच्याविषयीची माहिती पाहायला दिसतं.
हं. हं, हं, हं.
तर मगध म्हणजे आजचा बिहार, त्यामध्ये एक जरासंध नावाचा राजा होता.
हं. हं.
त्याचं नाव जरा या राक्षसिणीतून पडलं होतं.
हं.
ती स्थानिक देवता होती. जरासंध हा बृहत्कथाचा पुत्र होता. जन्मतः तो दोन तुकड्यामध्ये विभागला होता अशी कथा आहे. त्यामुळे त्याला जुळून जिवंत केलं अशी कथा महाभारतात येते. तिथे त्याचं वर्णन आलं आहे. महाभारताच्या सभापर्वात तिचं वर्णन जिवंतिकेचं किंवा जरेचं जे वर्णन आहे ते कसं आहे ते आपण आता पाहू.
हं. हं.
तर तिला म्हटलं आहे की ती कामरूपिणी, म्हणजे काम वासना या अर्थाचाही शब्द आहे किंवा मग इच्छा, काम या शब्दाचा दुसरा अर्थ इच्छा असा होतो, कामना म्हणतो ना तसं.
हं.
तर ती कामरूपिणी आणि नररक्त मांस भक्षक होती असा विकृतीचं वर्णन आहे. मगध देशात राहणारे निषाद लोक, निषाद हे आदिवासी आहे, भिल्ल आहे, तर ते लोक तिचे भक्त होते. राजघराण्यातील लोकही तिची पूजा करीत असत. तर अशा तऱ्हेने तिला गृहदेवी या नावाने संबोधलं जात असे. तिची पूजा करताना राजवाड्याच्या भिंतीवर तरुण स्त्री व तिच्या भोवताली मुलांचा गराडा असलेला असं तिचं चित्र काढलं जात असे. तिच्या पूजे त्या घरावर चित्र काढील तो श्रीमंत होईल, जो काढणार नाही तो गरीब होईल. जरा या मातृदेवतेचा संप्रदाय वाढवण्याकरता अशा प्रकारचा प्रचार तत्कालीन लोक करीत असत असे यावरून दिसतं. आधी साईबाबा, तिरुपती बालाजी इत्यादी भक्त असा प्रचार करणारी पत्र काढतात, त्या तसं करणाऱ्यांना भीती घातली असते.
हं.
जरा जर देवता असेल तर तिला राक्षसी का म्हटलं असं हा एक प्रश्न आहे. राक्षस शब्दाचा अर्थ रक्षक असा होतो, पण काही लोकांनी तो वाईट अर्थ केला. पण या आपली रक्षक, असुर, राक्षस, दैत्य, दानव यावर माहिती आली आहे.
हं. हं.
अशा तऱ्हेने म्हणजे राक्षस हा चांगल्या अर्थाचा शब्द आहे, पण वाईट अर्थाने आता प्रचलित झाला.
हं.
आता ही जरा जी देवता आहे, मगध बिहारचा उल्लेख आपण केला, या भागात तिला हारिती म्हटलं गेलं.
हं. हं, हं.
म्हणजे हा जरा ह्या देवतेचं रूपांतर हारितीत झालं. आणि पण त्या ठिकाणी गोष्ट अशी आहे की तिला मुलं खाणारी राक्षसी म्हटलंय बौद्ध धर्मात.
हं.
पण पुढे कालांतराने मग तिचा संप्रदाय वाढला. मग तिला स्वीकारताना पहिल्यांदा विरोध केला असेल बौद्ध धर्मातल्या त्या काळातल्या विद्वानांनी, आणि नंतर मात्र तिला स्वीकारल्यावर मग ती बालरक्षक देवता म्हणून प्रतिष्ठित झाली.
हं. हं, हं.
तर बौद्ध परंपरा अशी म्हणते की हारिती एक यक्षिणी होती.
हं.
तिच्या मनात वाईट वासना निर्माण झाली होती, वाढू लागली, त्यामुळे तिला पुढील जन्मात राक्षसी व्हावं लागलं.
हं. हं.
तिने मगधाच्या राजगृहातील मुलांना पळवून खायला सुरुवात केली.
हं.
त्यामुळे तिला मुलांना पळवणारी या अर्थाने हारिती असं म्हणलं. हारिती म्हणजे हरण करणारी.
हं, हं.
हा हरण, आपण गर्वहरण शब्द वापरतो, सीताहरण शब्द वापरतो, रुक्मिणी हरण हाही शब्द, हरण म्हणजे पळून नेणे.
हं, हं. हं.
तर तिला 500 मुलं होती.
अरे बापरे!
म्हणजे तिला हा एकदा बुद्ध राजगृहात गेले असताना लोकांनी हारितीची तक्रार त्यांच्याकडे केली. ती ऐकून बुद्धांनी एक शक्कल शोधली. त्यांनी तिच्या एका मुलाला लपवून ठेवलं. आपलं मूल दिसत नाही चिंतेने हारिती दुःखीच झाली. तेव्हा तिची व्याकुळ अवस्था पण बुद्धाने तिला म्हटलं की आपलं एक मूल हरवलं तर तू एवढी दुःखी झाली आहेस, तर ज्यांची मुलं तू मारून खातेस त्यांना किती दुःख होत असेल. त्या मातांच्या विदारलेल्या अंतःकरणाची जाणीव तू ठेव. म्हणजे तू अनेकांची मुलं खाते, त्या त्या आयांना काय वाटलं असेल, अशा तऱ्हेची कथा आहे.
हं.
हारितीचं मन द्रवलं, त्याला ती शरण जाऊन म्हणाले की यापुढे आपण असं अमानुष कृत्य करणार नाही. तिला नंतर बौद्ध धर्मानुयायांनी स्वीकारलं. बुद्धाने तिला क्षमा केल्यामुळे ती मुलांची रक्षक देवता बनली. बुद्धाच्या आदेशामुळे लोक तिला खाद्यपदार्थ अर्पण करू लागले. बौद्धांची ती पूजनीय मातृदेवता ठरली. म्हणजे एखाद्या मातृदेवतेचा स्वीकार करताना अशा प्रकारच्या कथा त्या त्या संप्रदायाचे लोक करत असतात, एवढंच आपण अर्थ यातून घेऊया. आता ह्या ज्या कथा आहेत बुद्धाच्या बौद्ध धर्मामध्ये आलेल्या, तर त्यात ही रोगाच्या द्वारे मुलांचा प्राण हरित असे असं म्हटलंय. आता जरासंध नावाच्या राक्षसाची गोष्ट जी महाभारतात येते, तर त्याला बालपणी हा रोग झाला असावा कदाचित, आणि देवीचा रोग म्हणून पूर्वी सुद्धा देवीचा रोग हा शब्द वापरत होते. देवी आल्या आणि मग देवी महामारी किंवा मरिआईचा गाडा आला, म्हणजे साथीचे रोग झाले की अशा प्रकारचे शब्द वापरतात. आजही मराठवाड्यामध्ये मरिआईचा गाडा, जेव्हा एखादा रोग होतो किंवा लोक गावाच्या बाहेर असा गाडा ठेवतात, मी असा गाडा पाहिला होता एका ठिकाणी. तर अशा तऱ्हेने जे विषाणूजन्य रोग आहे, संसर्गजन्य रोग आहे, तर त्या रोगाला देवीचा कोप झाला असं पूर्वी म्हणत असे. आणि आई मरिआईचा फेरा गावात आला असं समजत असत की मरी आई, मरी आई म्हणजे जरा आहे, आणि तिचं रूपांतर जरी मरी. आता जरी मरी शब्द तुम्ही ऐकला असेल कदाचित. तर पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्याने मुंबईकडे, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जरीमरीची मंदिर आहेत आणि ती रस्त्याच्या अगदी मधोमध आहेत, चौकात आहेत, आणि तिची पूजा आजही लोक करतात. जरीमरी नावाने प्रसिद्ध आहे, मोठे विश्वस्त आहेत, करोडोची संपत्ती त्यांची आहे, त्यावर ग्रंथ सुद्धा लिहिले गेले आहेत. तर तिच्या कोपाने पटकीची साथ येते, पटकी म्हणजे कॉलरा अशी समजूत खेड्यामध्ये आहे. आणि गावाच्या बाहेर तिचं मंदिर असतं. मी अशी काही मंदिरं विशेषतः कल्याण, ठाणे किंवा मुंबईकडे पाहिली आणि इकडे जालना गावात अगदी रस्त्याच्या मध्ये तिथं मोठं मंदिर आहे. आणि जरीमरी नावाची एक भिक्षेकरी जमात सुद्धा आहे. भिक्षा मागताना ते स्वतःवर आसुडाचे फटकार मारून घेतात. पोतराज त्याला म्हणतात. महार आणि मांग या जातीतले लोक त्या देवीचे उपासक आहे. तर या सगळ्या ज्योतीच्या वर्णनामध्ये आणखी एक गोष्ट आली आहे, तिला सटवाईस म्हटलंय. आपण सटवीवर स्वतंत्र एक भाग पाहिला होता, म्हणजे एकाच मातृदेवतेला किती रूपाने लोक पूजतात हे यावरून आपल्याला दिसतं. तर सटवाई हा शब्द हा षष्टी या अर्थाचा आहे आणि निवृत्तीला ते म्हटलेलं आहे. तर यावर आपण
सटवाई पण लहान मुलांशी संबंधित आहे, म्हणजे याच्यावरून ही हारती पण लहान मुलांशी संबंधित आहे.
हो हो, ही तर म्हणजे बालरक्षक आहे. पण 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 कसं तिच्या शत्रूने तिला बालग्रह म्हटलं. जसं आता आयुर्वेदातल्या अनेक ग्रंथामध्ये चरक आहे, इकडे सुश्रुत आहे, या ग्रंथामध्ये बालग्रह म्हणून तिचा तिरस्कार केला आणि तिच्यामुळे आजार होतात असं म्हटलंय.
आजार होतात. तुम्ही ते जे आज म्हणजे पहिले साथीचे रोग यायचे त्यावेळी देवीची लस द्यायला दिली जायची.
हो, लस दिली जायची.
देवीची लस ते नाव का पडलं ते आज कळलं सर.
हा, ते मरियाईमुळे हा आजार होतो, तिच्या कोपामुळे, आणि पावसाळ्यात प्रामुख्याने हे आजार होतात. तर पण बदनाम देवी झाली ना.
हो हो हो.
<laughs> मध्ये मग देवीचा रोग दाखवा, 1 लाख मिळवा, 1 कोटी मिळवा, अशा 1000 मिळवा, अशा प्रकारचं भिंतीवर लिहिलं राहायचं.
हम्म.
आता तो समूळ नष्ट झाला जगातूनच.
हम्म.
तर त्यासाठी एक योजना करायला लागली, अशी देवीची पूजा करून काही ते रोग नष्ट होत नसतात. तर एक या देवतेबद्दलची माहिती आपण ज्या स्थानाच्या कथेत पाहिली तर ती कथा श्रीहर्ष नावाचा एक नाटककार होऊन गेला आणि त्याच्या नागानंद नाटकात ही कथा आली आहे.
अच्छा.
पण या कथेत बौद्ध धर्माचं महत्व सांगितलं आहे. म्हणजे या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे, बौद्ध धर्माचं महत्व सांगितलं आहे आणि त्यात असं म्हटलं आहे की त्यातला जो नायक आहे त्याला वाचवण्याकरता, जिमूत वाहनाला वाचवण्याकरता ते एक मातृदेवता पुढे येते असं या नाटकाच्या शेवटी म्हटलं आहे.
हम्म. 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 हम्म.
ही मातृदेवता जी आहे ती हारीती आहे आणि हारीतीला बौद्धांनी स्वीकारल्यानंतर या नाटकामध्ये तिचं महत्व सांगितलं गेलं आणि ही पुढे बौद्धांनी तिला स्वीकारलं.
अच्छा.
आपण एखादं दैवत स्वीकारलं की तिच्या उपासना सुरू करतो, उपासना परंपरा, धर्मग्रंथ तयार होतात, प्रार्थना तयार होतात, स्तोत्र तयार होतात.
हम्म.
अशा तऱ्हेने बिहारपासून तर मध्य आशियापर्यंत आणि गंधारपासून तर अजिंठ्याच्या गुफेपर्यंत तिच्या मूर्ती चित्र काढली. तिच्यासोबत कुबेर असतो आणि एक कडेवर बाळ असतं, मूल असतं. काही मुलं भोवताली खेळत असतात, काही मुलं खांद्यावर बसलेली, काही पायाभोवती खेळत असतात. उडणारी वस्त्र ही तिची खूण आहे. तिचा कबीराचं जे बौद्ध धर्मातलं नाव आहे पंचक आहे, एक यक्ष आहे, तो तिच्यासोबत असतात.
हम्म.
आणि पंचकाला बरेचदा जांभाल असंही म्हणतात. तर आता औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या मध्ये जे बीबी का मकबरा आहे किंवा त्याच्या मागे काही बौद्ध लेण्या आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे त्याच्या पाठीमागे काही लेण्या आहेत, दोन लेण्यांचा समूह आहे. तर त्या ठिकाणी आपल्या हारितीचं शिल्प पाहायला मिळतं. आणि अजिंठ्याच्या लेण्यामध्ये फार मोठा एक पॅनेल, फार मोठ्या आकारात म्हणजे 5 ते 6 फूट उंच अशी हारिती आहे आणि बाजूला तिचा नवरा पंचक बसला आहे. कुबेराचंही बौद्ध रूप आहे. म्हणजे एखाद्या मातृदेवतेला एखाद्या संप्रदायाने स्वीकारला की नावही बदलतात तिची आणि कथाही बदलते आणि प्रथा आणि परंपराही बदलते. पण आता मोठ्या प्रमाणात तुम्हाला मूर्त्या पाहायच्या असतील हारितीच्या मिळतात. ज्योती ही तर ज्योती अमावस्येच्या रूपा दिवशी तर पूजनीय असतेच, पण बौद्ध लेण्यामध्ये, प्राचीन बौद्ध लेण्यामध्ये, लेण्या प्राचीनच आहे, 2000 वर्षापूर्वीच्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला हारिती पाहायला मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गांधार शैली जी होती, म्हणजे ज्या शिल्पशैली म्हणतात त्याला, त्या गांधार शिल्पशैलीमध्ये हारिती अतिशय सुंदर रूपात चित्रित केली आहे. तुम्ही जर नेट सर्च केलं तर तुम्हाला दिसेल की किती सुंदर अशी शिल्प आहेत. आणि ज्या चित्राचा उल्लेख मी केला की जी ज्योती अमावस्येला चित्र लावतात घरी, ते चित्र सुद्धा नेटवर सहज उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहून घ्या, खूपच छान आहे ते.
हो हो हो.
जीवती हातात खेळणं घेऊन आणि एक पाळणा आहे, त्यामध्ये लहान मूल आहे असं छोटा.
हो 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 बाळ रांगत असलेलं बाळ आहे, एक पाळण्यात आहे आणि एक तिच्या कडेवर आहे आणि बाकी मुलं खेळणी खेळतात.
हो.
असं एक चित्र जीवतीच्या चित्रामध्ये आपल्याला दिसतं.
हम्म.
ही चित्र विकत मिळतात. आता पूर्वी मी ही चित्र विकत होतो, माझा एक व्यवसाय होता, व्यवसाय म्हणण्यापेक्षा शाळेत मी काहीतरी व्यवसाय करत होतो छोटे मोठे, त्यात हे जीवतीचे चित्र सुद्धा मी विकत होतो.
हम्म. हम्म.
म्हणून मला, आणि आमच्या घरात ते लावलं जात होतं आणि आताही घराघरामध्ये ते चित्र प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रात खूपच प्रसिद्ध आहे ते.
हम्म. तुम्ही चित्रकार पण आहात सर, तुम्ही मूर्ती अभ्यासक आहात, इतिहास संशोधक आहात, लेखक आहात.
हो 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 <laughs>
तुम्ही सुंदर अशी चित्र मी तुमची इंटरनेटवर पाहिलेली आहेत.
हो, चित्र आहेत माझी. हा हा हा.
आणि आता मी जस्ट जीवती मातृदेवतेचं चित्र सर्च करायला गेलो, तुमचंच एक आर्टिकल भेटलं जे तुम्ही टॉकिंग मिथ्स या जर्नल या एका ऑनलाईन जर्नलला दिलेलं आहे. त्यात विद्या कामत यांनी तुमच्याकडून ते कलेक्शन घेतलं आहे. इथं तुमचा संदर्भ वापरलेला आहे, Adimaya by Ashok Rana,
असं काय, अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
India's own mother's day या अनुषंगानं तो लेख प्रकाशित केलेला आहे.
विद्या कामत ह्या मुंबईला राहतात, पण गोव्याला त्यांनी एक मायथॉलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूट स्थापन केली आहे आणि तिथे मी आता यावर्षीच्या जानेवारीमध्ये गेलो होतो. तिथे राज्यस्तरीय त्यांनी एक परिषद, नॅशनल कॉन्फरन्स केली होती. तर तेव्हा मी पुढचं जे माझं संशोधन आहे भूतपिशाच्यावर, त्याचा प्रारंभ त्या गोव्याच्याच परिषदेत. यापूर्वी त्यांनी मला 2019 मध्ये बोलवलं होतं साहित्य अकादमीच्या चर्चासत्रात. क्षेत्रपाल दैवतावर मी बोललो होतो, विशेषतः सांतेरी देवता आणि रवळनाथ. तर त्यांचा माझा चांगला परिचय आहे. त्यांनी ते वापरलं मला माहीत नाही, ते पाहावं लागेल, मला पाठवून द्यायची लिंक.
येस सर, नक्की.
हां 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 हां
सर, जीवती आणि हरिती निरोपाकडे जाताना संक्षिप्त स्वरूपात दोन ओळी.
हा, एक गोष्ट सांगायची राहिली, म्हणजे आता आम्ही विद्या कामतांच्या संस्थेचा उल्लेख या ठिकाणी झाला, तर आम्ही एक मरिआई नावाची संस्था काढली आहे यवतमाळमध्ये, म्हणजे ज्योतिषी संबंधित आहे. Mythological and anthropological research institute of India असं तिचं नाव आहे. आणि त्यात आता सध्या दोनच सदस्य आहेत. ज्ञानेश्वर गटकर म्हणून प्राध्यापक आहे, ते वेस्टर्न मायथॉलॉजीवर काम करतायत, PhD करतायत उद्यान ब्राऊनवर. आणि स्नेहा टोंपे नावाच्या विद्यार्थिनी आहेत, त्या माझ्या मातृदेवतांच्या ह्या सगळ्या पुस्तकांवर, लेखांवर PhD करतायत. तर दोघं आपण तिघंच आता त्या सदस्यत आम्ही आहोत. तिचं नाव आहे मरी आई.
मरी आई ही स्वतंत्र मातृदेवता आहे की कसं आहे सर? म्हणजे जीवतीचंच नाव आहे?
ज्योतीचं नाव आहे मरी आई. आणि ती दोन भाग आहेत, जरी आणि मरी. आता अकोला जिल्ह्यामध्ये बार्शी टाकळी नावाचं गाव आहे, तर त्या गावामध्ये कालिका मंदिर म्हणून एक मंदिर आहे, तर तिथे मी गेलो होतो. तर तिथे कालिका वगैरे काही नाही, जरी मरीची दोन दगडं ठेवली आहेत. तसं एकदा मी धुळे जिल्ह्यातल्या बलसाणे या गावात गेलो होतो, तिथे शिवमंदिर पाहायला. तर तिथल्या लोकांनी सांगितलं की कानबाईचं मंदिर तिथे आहे. तर कानबाईचं मंदिर वगैरे काही नसते, ती म्हणजे नारळाच्या रूपात, कलशाच्या रूपात तिची पूजा होते. पण मी पाहायला गेलो त्या ठिकाणी जरीमरीची दोन दगडं होती. म्हणजे ज्याप्रमाणे ठाणे जिल्हा, कल्याण किंवा एकंदर मुंबईच्या भागात किंवा जालन्याचा उल्लेख केला मी, बरीच मंदिरं जरीमरीची आहेत. तर ह्या काही जरीमरीच्या भक्तांनी काही मंदिरावर ताबा घेतला, म्हणजे अतिक्रमण केलेलं आहे. त्यात एक बार्शी टाकळीचं मंदिर आहे आणि कानबाईचं जे बलसाणे गावातलं मंदिर आहे, दोन मला पाहण्याचा योग आला आहे.
खरं आहे सर. आता मरियाईचा उल्लेख झाला त्यावरून जो देवीचा रोग हा याच्याबद्दल पण आपण चर्चा केली, तर मरियाईचा गट्टा उठला अशी एक शिवी प्रचलित आहे ग्रामीण भागामध्ये.
हो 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 हो.
हो हो, त्याच्यावरून हे आठवलं. तर मी श्रोत्यांना सांगू इच्छितो, डॉक्टर अशोक राणा हे पॉडकास्ट फॉलो करा, त्यातील प्रत्येक मातृदेवतेचा अभ्यास, त्याबद्दल माहिती जाणून घ्या. त्याबरोबरच प्राजक्त प्रकाशन पुणे आणि विश्वकर्मा प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणांची पुस्तकं देवतांची सत्यकथा, असत्याची सत्यकथा, सणांची सत्यकथा, आदिमाया आणि भारतीय मातृदेवता ही पुस्तकं नक्की मागवा. आपल्या चिकित्सक बुद्धीनं त्यावर चिंतन करा. सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.